सरकार सगळ्याच पक्षाच्या सर्वच लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतं. हे साहजिक आहे की सत्ताधारी आमदारांना जास्त निधी मिळणार आणि विरोधी पक्षातल्यांना कमी मिळणार. या उलट महाविकास आघाडीच्या अडीच वर्षात या लोकांनी काय केलं? भा भारतीय जनता पार्टीला एकदम फार एक रुपये निधी यांनी दिलं नाही आणि आज हे आमच्याकडनं अपेक्षा करतात आहे. जे तुम्ही अडीच वर्ष केलं, जे तुम्ही आधी केलं तेच तुम्हाला आज परत मिळणार आहे, हे यांनी समजून घ्यावं.
भाजप महाराष्ट्रात स्वबळावर लढणार आहे. भाजप आणि संघाची बैठकीत झाली आणि त्यात एकटं लढण्याचं ठरलं असा दावा जो आहे तो जितेंद्र आव्हाडांनी केला आहे.
बघा, असं आहे, जितेंद्र आव्हाड काहीतरी मीडियामध्ये राहण्याकरता, चॅनल्सवरती राहण्याकरता काही ना काही वायफाय काहीतरी आरोप प्रत्यारोप करत असतात आणि त्यांनी स्वतःच्या पक्षाकडे बघितलं पाहिजे. त्यांनी स्वतःचं पक्षाचं चिंतन केलं पाहिजे की त्यांच्या पक्षातले सर्व मो मोठे नेते का त्यांना सोडून गेले. ते सगळं चिंतन सोडून ते कुठेतरी भाजप आणि संघावर, भाजपवर आरोप केला ठीक आहे, त्यांचं काम आहे, ते विरोधी पक्षातले असल्यामुळे भाजपवर, पण संघावर आरोप करण्याची तुमची लायकी नाही आहे, तुमची ती उंचीसुद्धा नाही आहे. मग कशाला तुम्ही संघा आणि ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आरोप करता आणि प्रत्यारोप? तुम्ही आपल्या पक्ष सांभाळा, आपला पक्ष का फुटला त्याच्यावर चिंतन करावं, याच्यावर जास्त काही चिंतन करू नये.
त्यांनी असा दावा केला की कुठल्या तरी तुमच्याच पैकी नेत्यांनी सांगितलंय आणि ते असं नाव न सांगत नाही, मात्र त्यांनी केला आहे असा आरोप केला तुमच्याच पैकी नेत्यांना, जो संघाशी रिलेटेड आहे असं.
नाही नाही असं काही होत नाही आणि असं काही झालं नाही. यावेळेस इतिहासात पहिल्यांदा सगळेच सर्वच पक्षाचे आमदार रेशीमबाग इथे हेडगेवार स्मारकावर जाऊन त्यांनी तिथे आशीर्वाद घेतला आणि सगळ्यांची एक चांगली तिथे बैठक झाली, चिंतन झालं आणि निश्चितच महाराष्ट्राच्या पुढच्या भविष्याच्या संदर्भात अनेक गोष्टी संघांकड संघाकडनं सांगितण्याला, विकासाकरता सांगित सांगण्यात आले. यामध्ये कोणतेही राजकीय पुढच्या निवडणूक कशा होणार किंवा काय होणार अशी कोणतीही चर्चा झाली नाही. आणि आव्हाड साहेब असं कुठून काय काय आणतात ते एकदा त्यांचं संशोधन करण्याची गरज आहे.
महाराष्ट्रात आता तिसरा पक्ष फुटणार आहे, दोन पक्ष फोडलेले आहे आणि तिसरा पक्ष फुटण्याची जे आहे सुरू आहे असा दावा जो आहे जयंत पाटीलनी केला आहे.
आता दोन पक्ष झाले, तिसरा पक्ष त्यांचा काँग्रेसवर आरोप आहे, तर त्यांनी आपसातच ठरवून घ्यावं त्यांची इंडिया आघाडी किती दिवस टिकणार ही त्यांनी बघून घ्यावं. कारण मला असं वाटतं की तिसरा पक्ष हा काँग्रेस आहे की परत राष्ट्रवादी आहे, हाही त्यांनी एकदा मला वाटतं त्या संदर्भात आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करावं.
बरं, आगामी काळात कोण मुख्यमंत्री होणार हे सांगता येणार नाही, सगळ्यांचे अच्छे दिन येणार आहे असं स्वतः फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपमधील अनेक नेत्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.
ठीक आहे, आता त्याच्यावर फडणवीस साहेबांनी म्हटलं असणार तर निश्चितच काहीतरी विचार करून म्हटलं असणार आणि पुढचं काय कोण काय सांगू शकतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.